आजकाल कसं झालं आहे माहीत आहे का, प्रत्येकजण उठतो आहे आणि यूट्यूबला अकाउंट ओपन करतो आहे. पण खरं सांगू का, आपण 10वी 12वीच्या मुलांना डायरेक्ट एक्झामला नाही बसवत, वर्षभर त्यांच्याकडून अभ्यास करून घेतो आणि मग त्यांना एक्झामला पाठवतो. तसंच यूट्यूबचं पण आहे. आपण पहिले कसं यूट्यूबला व्हिडिओ बघत बघत एखादा व्हिडिओ असा बघतो की ह्याने यूट्यूबवर इतकं कमवलं, त्याने यूट्यूबवर तितकं कमवलं, त्याने घर घेतलं स्वतःचं, त्याने गाडी घेतली, असं बरंच काही मिळवलं असं. आणि हे खरं आहे बरं का, हिंदी यूट्यूबरनी तरी म्हणजे खूप खूप यूट्यूबवर इतकं म्हणजे पैसे कमवून त्यांनी त्यांचं लाईफ ग्रो केलं आहे ना की अशा महागड्या गाड्या, महागड्या बंगले, महागडे महागडे फ्लॅट वगैरे सगळं त्यांना मिळालं आहे ते यूट्यूबच्या कमाईवरून. मग असं आपण व्हिडिओ बघितलं की आपल्याला पण वाटतं चला आपण पण यूट्यूबवर काम करूया. पण खरं सांगू का, त्याच्या आधी आपण थोडासा विचार केला पाहिजे, यूट्यूबची पूर्ण माहिती घेतली पाहिजे, यूट्यूबवर काम कसं करायचं, अगदी थोड्या दिवसात आपला चॅनल मॉनिटाईज कसा करायचा आणि ग्रो कसा करायचा, आणि startingला आपल्या चॅनलवरती आपल्या व्हिडिओला व्ह्यूज कशा आणायच्या. कारण जेव्हा आपण चॅनल स्टार्ट करतो ना तेव्हा आपला चॅनल अगदी झिरोत असतो, म्हणजे सबस्क्रायबर अगदी झिरो असतात तेव्हा आपण सुरुवात करतो. आणि जेव्हा झिरो सबस्क्रायबर असताना आपला चॅनल ग्रो कसा करायचा, आपल्या व्हिडिओला व्ह्यूज कशा आणायच्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याचा अभ्यास आधी करावा आणि नंतरच यूट्यूबवर अकाउंट ओपन करून मग आपलं म्हणजे काम स्टार्ट करावं. तसं आपण करतच नाही. असे बरेच चॅनल पाहिले मी की ज्याच्यामध्ये कसं झालं म्हणजे 2-2 4-4 वर्ष काम करत राहिले, पण फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकून ना त्यांना वाटतं हां 4-2 व्हिडिओ टाकले की असं फक्त व्हिडिओ टाकत राहून कधीच आपला म्हणजे चॅनल ग्रो होत नाही किंवा यूट्यूबचा क्रायटेरिया पूर्ण होत नाही. आधी पहिले स्टार्ट यूट्यूबचा क्रायटेरिया समजून घ्यायचा, त्यांच्या अटी शर्ती समजून घ्यायच्या आणि त्याच्यातून नंतर आपण त्यांच्या अगदी त्यांच्या यूट्यूबच्या क्रायटेरियामध्ये राहून आपण काम करायला पाहिजे, तेव्हाच आपला चॅनल ग्रो होतो. आणि startingला तर व्ह्यूजचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. startingला व्ह्यूजच येत नाहीत कारण सबस्क्रायबर नसतात आणि सबस्क्रायबर असे काय एकदम धडाधडा वाढत नाहीत. हे सेटिंग लावा, हे बटन ऑन करा म्हणजे सबस्क्रायबर वाढतील असं काही नसते बरं का. कोणतंही सेटिंग न लावता आपण आपला चॅनल ग्रो करू शकतो. प्रत्येकजण वेगळं सांगत असतो की हे सेटिंग करा, ते सेटिंग करा, म्हणजे असं काहीच नसतंय. तुमचा व्हिडिओचं कंटेंट जेवढं चांगलं ना तेवढा तुमचा चॅनल लवकर ग्रो होतो. जसे की कॉमेडी चॅनल, कॉमेडी चॅनल कसं सगळ्यांनाच आवडतात, कॉमेडी सगळ्यांनाच म्हणजे कसं कामाच्या स्ट्रेसमधून बाहेर येण्यासाठी प्रत्येकजण यूट्यूब जेव्हा फोन हातात घेते तेव्हा यूट्यूबला व्हिडिओ बघत असतात. त्यांना कॉमेडी व्हिडिओ छान वाटतात बघायला आणि सगळा स्ट्रेस जातो. त्यामुळे कॉमेडी व्हिडिओचे चॅनल कसे पटकन ग्रो होतात, तसे बाकीचे चॅनल ग्रो होत नाहीत. समजा टेक्निकल इन्फॉर्मेशन देणारे चॅनल किंवा मोटिवेशनचे चॅनल वगैरे किंवा असं भक्ती चॅनल थोडेफार होतात ग्रो. ज्यांना आवड आहे भजन कीर्तनची ते बघतात भक्ती चॅनल. पण जे असे मोटिवेशनचे किंवा बाकीचे अदर चॅनल लवकर ग्रो होत नाही. त्याच्यासाठी खूप त्रास घ्यावा लागतो. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मेहनत करावी लागते. असं नाही की यूट्यूबवर यायचं, 4-2 व्हिडिओ टाकायचे आणि थांबायचं, मग आपला चॅनल ग्रो होईल, असं काहीच नसते बरं का. तर सुरुवातीला तर आपल्या चॅनलला व्ह्यूजच खूप डाऊन येतात, कमीच येतात. मग त्यावेळेस आपण काय करायचं, तर प्रत्येकाचं व्हायरल होण्याचं म्हणजे कसं क्रायटेरिया सेम नसतो आहे. कोणी कसं दुसऱ्या चॅनलला कमेंट लाईक करून पुढे जातं, तर कोणी सर्चमध्ये चॅनल जाऊन जेवढे लोक जो म्हणजे जो हे असेल ना तो जास्त असं सर्चमध्ये गेला की तो चॅनल लवकर ग्रो होतो. म्हणजे जे एखादी आता गोष्ट समजा सर्चिंगमध्ये जास्त येते तर तसा चॅनल लवकर ग्रो होतो. आणि जे चॅनल सर्चिंगमध्ये येत नाहीत तर मग अशांना कसं म्हणजे ग्रो व्हायला वेळ लागतो. आणि स्टार्टिंगला तर व्ह्यूजचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. तर स्टार्टिंगला व्ह्यूज कशा आणायच्या हा सगळ्याच यूट्यूबवर पुढं मोठा प्रश्न असतो. पण खरं सांगू का, आपण काही गोष्टी अशा म्हणजे आधी अभ्यास करून जर आपण काम करत राहिलो ना तर हे सगळं शक्य असते. असं अवघड आहे काहीच नाही. तसं यूट्यूब बघायला गेलं ना तर समजून घेतलं तर खूप सोपं आहे आणि विदाऊट समजून घेता जर आपण करत राहिलं ना तर ते खूपच अवघड आहे. म्हणजे खूप वेळ लागणार, म्हणजे कसं 1 2 3 4 वर्ष अशी जाणारच. तर आपल्याला जर एका वर्षात आपला चॅनल मॉनिटाईज करायचा असेल ना तर आपण आधी पहिल्या स्टार्टला म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच सगळं म्हणजे नियोजन करून आपल्या म्हणजे कॅटेगरी वगैरे सगळं व्यवस्थित, ज्या कॅटेगरीचे आपल्याला व्हिडिओ छानपैकी जमतील अशीच कॅटेगरी सिलेक्ट करून आपण आपलं काम सुरू करायचं. मग तुम्ही 2-3 महिन्यात चॅनल ग्रो करून, वॉच टाईम कंप्लीट करून, सबस्क्रायबर कंप्लीट करून तुम्ही अगदी तुमचा चॅनल मॉनिटाईजपर्यंत पोहोचवू शकता अगदी 3 ते 4 महिन्यातच सहजासहजी. म्हणून आधी पहिल्यांदा यूट्यूबचं म्हणजे सगळं अभ्यास करूनच आपण यूट्यूबवर काम करायचं, तरच आपल्याला सक्सेस हासिल होतं. उगीच असं काम करत राहणं, आणि प्रत्येकजण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकजण असं काहीतरी मिळवण्यासाठी चाललेलं असतं. असं विदाऊट आपला टाईम इतका ना वेस्ट कोणीच करत नाही. असं एवढं सोपं नाही की व्हिडिओ बनवून टाका, त्याच्यामागे पण खूप म्हणजे त्रास असतो, एडिट करणं वगैरे, थंबनेल बनवणं, भरपूर काही असते. पण हे सगळं शिकून जेव्हा आपण आपलं कंटेंट छान बनवू ना तेव्हा तुम्हाला कोणतंही सेटिंग करायची गरज नाही. आणि काहीही अशी माहिती, हे सेटिंग करा, ते सेटिंग करा, मग तुमचं चॅनल ग्रो होईल, मग व्ह्यूज येतील, मग सबस्क्रायबर वाढतील, असं काहीच नसते बरं का. जेवढं तुमचं कंटेंट चांगलं ना तेवढं तुम्हाला म्हणजे चॅनल ग्रो व्हायला खूप मदत होते. जेवढं तुमचं कंटेंट चांगलं, लोकांना जेवढं आवडेल असं कंटेंट असेल तेच तुमचं ग्रो होणार. तर स्टार्टला व्ह्यूज जर येत नाही तर स्टार्टला व्ह्यूज कसे आणायचे? तर आपण म्हणजे ह्या टेन्शनमध्ये असतो की आता जाऊ दे, व्ह्यूजच येत नाही तर व्हिडिओज टाका, पण असं नाही करायचं. असं 1-2 महिने चालतं की व्ह्यूज कमी, नंतर नंतर व्ह्यूज चांगले येतात. असं काही नाही. आता 10-20 सबस्क्रायबर असले तर 50, 60, 70 व्ह्यूज आल्या, 100, 500पर्यंत गेल्या तरी पुष्कळ झाल्या. मग एवढ्या व्ह्यूज येतातच, असं नाही की पाकच व्ह्यूज येत नाहीत, तर एवढे व्ह्यूज येतातच. तर मग आपण कंटिन्यू जर काम करत राहिलं तर मग नक्की सक्सेस मिळतं. म्हणून कंटिन्यू काम करत राहायचं. जेव्हा आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात करतो ना, तेव्हा असं करायचं नाही की एक दिवस टाकला, परत दुसऱ्या दिवशी टाकलाच नाही, तिसऱ्या दिवशी टाकला, असं करायचंच नाही. कंटिन्यू जर तुम्ही व्हिडिओ टाकत राहिला तर तुम्हाला कसं म्हणजे व्हिडिओ तुमचे यूट्यूब पुढे रिकमेंड करतं, त्यामुळे तुम्हाला म्हणजे चांगलं असं हे होतं, म्हणजे ग्रो व्हायला मदत होते. त्यामुळं कसं करायचं माहिती आहे का, जेव्हा startingला व्ह्यूज येत नाहीत असं हे लक्षातच घ्यायचं नाही, आपलं काम करत राहायचं. व्ह्यूज येणार, व्ह्यूज असं व्ह्यूज डाऊन असं प्रत्येक चॅनलचे व्ह्यूज डाऊनच आहे. ज्यांचे 5-5 लाख सबस्क्रायबर आहेत त्यांचेसुद्धा 1000, 2000, 3000 अशा कधी कधी 3 डिजिटमध्ये, 4 डिजिटमध्येच आहेत व्ह्यूज. मग आपले सबस्क्रायबर झिरोत असताना आपण एवढी अपेक्षा कशा करायची लाखाची ह्याची व्ह्यूची? नाही ना, startingला कमीच व्ह्यूज येतात, तर आपण पण काम करत राहायचं, असं नाही की काम करायचं नाही. तर तुम्हाला म्हणजे 2-3 महिने, आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कसं आहे माहिती आहे का, आपल्याला वॉच म्हणजे जे शॉर्ट व्हिडिओ टाकताना वॉच टाईमचा पण प्रॉब्लेम होतो. लाँग व्हिडिओ टाकले तरी पण जर व्ह्यूज येणार तर तुमचं लाँग व्हिडिओने सुद्धा वॉच टाईम कमी होतं. तर तुम्ही ना हे एक टिप्स अगदी वापरा, तुम्हाला वॉच टाईम पण वाढेल आणि सबस्क्रायबर पण वाढतील. जेव्हा पण आपले सबस्क्रायबर 50 होतील आणि आपल्या चॅनलला 3 महिने कंप्लीट होतील, म्हणजे 90 दिवस कंप्लीट होतील, तेव्हा आपल्याला लाईव्ह स्ट्रीम चालू होते. मग तेव्हा काय करायचं माहिती आहे का, तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कंटिन्यू करा, डेली लाईव्ह स्ट्रीम करा. लाईव्ह स्ट्रीमने ना सबस्क्रायबर खूप छान गेन होतात, अगदी म्हणजे अपेक्षेपेक्षा पण छान सबस्क्रायबर मिळतात लाईव्ह स्ट्रीमला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाईव्ह स्ट्रीमने वॉच टाईम पण चांगलं वाढतं आहे. मी एक चॅनल असा बघितलं की म्हणजे त्या चॅनलवरती फक्त शॉर्ट व्हिडिओज टाकलेले आहेत आणि एवढे पण नाहीत, आणि अगदी कमी कालावधीत पण लाईव्ह स्ट्रीम चालू केल्यामुळे त्याचे लाईव्ह व्हिडिओ चालत असल्यामुळं चांगलं का नाही लाईव्ह स्ट्रीमने त्यांचं म्हणजे वॉच टाईम पण कंप्लीट झालं आणि चॅनल पण मॉनिटाईज झालं आहे. त्यामुळं मला सगळ्यात महत्त्वाचं आज हे सांगायचं की जेव्हा तुमचे सबस्क्रायबर कमी असतील, अगदी 50 सबस्क्रायबरवर आणि 90 दिवस कंप्लीट झाले की तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम सुरू होईल. मग लाईव्ह स्ट्रीमने तुम्ही बाकीचं सगळं म्हणजे पूर्ण करू शकता. जरी तुम्हाला इकडे व्ह्यूज कमी येत असतील तरी लाईव्ह स्ट्रीमने सबस्क्रायबर वाढले की तुमच्या मोठ्या व्हिडिओला पण व्ह्यूज चांगल्या प्रमाणात येतील आणि मोठ्या व्हिडिओला व्ह्यूज चांगल्या प्रमाणात यायला लागले की तुम्हाला अर्निंगला पण मदत होईल. आणि आता कसं झालं माहिती आहे का, 12 मेपासून व्हिडिओमध्ये ॲटो ॲडचं म्हणजे अपडेट आलेलं आहे. म्हणजे कसं होणार माहिती आहे का, आता यूट्यूब स्वतःच तुमच्या लाँग व्हिडिओमध्ये 5 ते 6 वेळा ॲड प्रेझेंट करणार. आणि पहिलं कसं होतं, मॅन्युअल ॲड होते, म्हणजे तुम्ही लागू शकता ॲड, असं होतं की आपल्यावर डिपेंड होतं. पण आता तसं नाही, आता यूट्यूब स्वतः तुमच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्यापेक्षा खरं तर यूट्यूबला जास्त माहिती कोणत्या पॉईंटला ॲड प्रेझेंट झाली पाहिजे, हे सगळं म्हणजे यूट्यूब करणार आहे 12 मेपासून. त्यामुळं जेवढ्या ॲड जास्त चालतील ना, तेवढं तुम्हाला तुमच्या लाँग व्हिडिओला अर्निंग खूप चांगल्या प्रमाणात मिळणार आहे. ज्यांचे चॅनल मॉनिटाईज आहेत त्यांना ह्या अपडेटचा खूप चांगला फायदा होणार आहे. म्हणून तर कसं आहे माहिती आहे का, startingपासूनच आपण आपल्या चॅनलची काळजी घेतली आणि अगदी व्यवस्थित आपण काम केलं ना, तर सक्सेस काय, सक्सेस लगेच मिळणार. आणि अशी कोणतीच गोष्ट नाही की प्रयत्न केल्यावरती मिळत नाही. त्यामुळं तुम्ही प्रयत्न करत राहा. प्रयत्न म्हणजे असं चिकाटीनं करायचं की आपण ज्या क्षेत्रात आलो त्या क्षेत्रात आपल्याला यश भेटलंच पाहिजे. आणि का भेटणार नाही? जर तुम्ही प्रामाणिकपणे त्रास घेत असाल, प्रामाणिकपणे व्हिडिओ टाकत असाल, तर तुम्हाला नक्कीच तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊन तुम्हाला अर्निंग पण चांगल्या प्रमाणात भेटेल. पण सगळ्यात महत्त्वाचं आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की जेव्हा तुमचे 50 सबस्क्रायबर होतील आणि 90 दिवस कंप्लीट होतील ना तुमच्या चॅनलला, तेव्हा तुम्ही लाईव्ह स्ट्रीम करा. लाईव्ह स्ट्रीमचा इतका फायदा होतो आहे की तुम्ही तुमचा चॅनल मॉनिटाईजपर्यंत अगदी कमी दिवसात, म्हणजे 5-6 महिन्यापर्यंत जरी तरी तुम्ही पोहोचवू शकता. आणि त्यामुळं म्हणजे काळजी करायचं काहीच कारण नाही. म्हणून जर तुम्ही यूट्यूबवर आहात तर तुम्ही startingला ही काळजी घ्या, तुमचं चॅनल नक्की ग्रो होणार, नक्की व्ह्यूज येणार आणि खूप चांगल्या प्रमाणात ग्रो होणार आणि खूप चांगल्या प्रमाणात अर्निंग मिळणार. तर मग ही टिप्स वापरा आणि आनंदी राहा. बाय.